Sangli, Miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांच्या सरसकट बदल्या करण्यात आल्या असून या बदल्यामुळे महिला वर्गांची मोठ्या प्रमाणात कुचंबना होत आहे व गैरसोयीस सामोरे जावं लागत असून सांगलीवाडी येथे वास्तव्यास असणाऱ्या महिलांची मिरज व कुपवाड येथे बदल्या करण्यात आलेल्या आहेत. या बदल्या अन्यायकारक असून सदरच्या बदल्या रद्द करण्यात याव्यात अशी मागणी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी पक्षाचे प्रदेश सचिव तथा माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, मनोज गाडे, अरुण आठवले, अजय उबाळे, दिनेश साबळे, बापूसाहेब ठोकळे, सचिन आयवळे, गजानन गस्ते, ॲडव्होकेट दादासाहेब वाघमारे, शिवाजी लांडगे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.